हदगाव हिमायतनगर तालुक्यात पोलीस पाटील पदाचे आरक्षण जाहीर. हदगाव येथे आज पोलीस पाटील पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. हदगाव पंचायत समिती सभागृह येथे आरक्षण सोडत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस पाटील पदाचे गावनिहाय आरक्षण सोडत आज रविवार 28 डिसेंबर 2023 रोजी जाहीर करण्यात आलाय. या कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगरचे उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार तसेच हदगावचे तहसीलदार विनोद गुड्डमवार, हिमायतनगरचे तहसीलदार गायकवाड यांच्या समक्ष बिलाल मोईन मोमीन राहणार तामसा या मुलाच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीने आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यावेळी हदगाव हिमायतनगर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
लोकसंख्येचा ST प्रवर्गाच्या आणि त्यामध्ये ही 11 गावं आपल्याला जास्त टक्केवारीची आहेत. उतरता क्रम असा आहे: ठाकरवाडी 100% आदिवासी गाव आहे, राळावाडी, धन्याचीवाडी, कुसळवाडी, चिंचोडी, गवतवाडी, तरोडा, महादापूर, हळेगाव, माळेगाव, वाळकेवाडी आणि वानवाडी. आपल्याला बिंदू नामावलीनुसार 11 पदं ही अनुसूचित जमातीसाठी भरावयाची आहेत.
एकूण 19 जागा या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी दोन्ही उपविभागामध्ये मिळून आरक्षित केलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण 11 जागा आरक्षित करण्यात आले. विमुक्त जाती अ साठी एकूण 4 जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. भज ब साठी 4 जागा, भज क साठी 3 जागा, भज ड साठी 3 जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी 3 जागा, इतर मागास प्रवर्ग याच्यासाठी 20 जागा, EWS साठी 10 जागा आणि अराखीव ज्याला सर्वसाधारण म्हणतो आपण 24 जागा, अशा एकूण 101 जागासाठी आरक्षण काढण्यात आलं. आणि त्या त्या प्रवर्गामधून महिलाचं आरक्षणसुद्धा या ठिकाणी काढण्यात आलं. अनुसूचित जातीच्या 19 जागापैकी 6 महिलासाठी जागा राखीव काढण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमाती 11पैकी 3 महिलासाठी आरक्षित करण्यात आले. विमुक्त जाती अ 4पैकी 1 जागा महिलासाठी, भज ब 4पैकी 1 जागा महिलासाठी, भज क 3पैकी 1 जागा महिलासाठी, भज ड 3पैकी 1 जागा महिलासाठी, विशेष मागास प्रवर्ग 3पैकी 1 जागा महिलासाठी, इमाव 20पैकी 6 जागा महिलासाठी, EWS 10पैकी 3 जागा महिलासाठी, अराखीव ज्यांना आपण सर्वसाधारण म्हणतो त्यापैकी 7 जागा ज्या आहेत ते महिलासाठी राखीव करण्यात आले. एकूण 101 ज्या जागा आहेत त्यापैकी 30 जागा, 30% महिला आरक्षणाप्रमाणे 30 जागा या महिलासाठी राखीव करण्यात आले. याच्या संपूर्ण प्रोसिजरबाबत, पोलीस पाटील भरती कार्यपद्धतीबाबत, याचे अर्ज भरण्याची पद्धत वगैरे याचं पूर्ण जे आहे ते जाहीर त्याला प्रसिद्धी देऊन सर्व याच्यासाठी काय पात्रतेच्या अटी आहेत ह्यासुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केल्या जातील आणि तहसील कार्यालय आणि उपविभाग अधिकारी कार्यालय या ठिकाणी कोणाला ह्या भरतीच्या बाबतीत काही माहिती असेल, आवश्यकता असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर ती माहितीसुद्धा त्यांना उपलब्ध करून दिली जाईल. अंतर्गत हदगाव तालुका आणि हिमायतनगर तालुका हे दोन तालुके आहेत. आज ह्या उपविभागातील एकूण 101 पोलीस पाटील पदासाठी जे आहे आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे या ठिकाणी काढण्यात आलेले. या उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी आदरणीय संगेवार मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आरक्षण सोडत काढण्यात आले. त्यामध्ये लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने हे संपूर्ण आरक्षण या ठिकाणी.